नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नयनाला जेव्हा कला जाब विचारते की तुझं पोट थोडं खाली आलं आहे, तेव्हा नेहमीसारखं नयना आरडाओरडा करून तिला शांत बसवते की आता प्रेग्नन्सीची डेट जवळ आली आहे तर थोडं पोट तर खाली येणारच ना, तू माझ्या विषयामध्ये नाक खुपसत जाऊ नको असं म्हणून रागातूनच तिथून निघून जाते. इकडे कला मात्र दुःखी होते. दुसरीकडे मात्र आता कला आणि अद्वैत सकाळी ठरल्याप्रमाणे बाहेर फिरायला जातात आणि तेव्हा मात्र आता अद्वैत तिला म्हणतो, चल मला जास्त आगाऊपणा शिकवू नको, बस आता पटकन, नाहीतर देईल तुला पाडून खाली. तर तेव्हा कला म्हणते, मी अशी कशी एकटी पडेल, तुला घेऊन पडेल ना, दोघं जण पडू असं म्हटल्यावर आता अद्वैत म्हणतो, हो का, तू घाबरत नाही ना, तुला दाखवतो बघ आता. आणि असं म्हटल्यावर कला ही गाडीवर बसते आणि त्यानंतर मात्र आता अद्वैत खूपच वेगाने गाडी सुरू करतो आणि हे बघून मात्र आता कलाला खूप हसू येतं आणि आता ती घाबरून पण जाते, कारण अद्वैत प्रचंड वेगाने गाडी चालवत असतो. ती अद्वैतला सांगत असते जरा हळू चालव, परंतु आता अद्वैत तिला म्हणतो, तूच म्हटलीस ना की मी घाबरत नाही म्हणून, त्यामुळे आता कशाला उगाच घाबरते आहे, तुझा पदर बिदर सांभाळ, नाहीतर खरंच दोघं जण पडू. आणि असं म्हणता म्हणता दोघेही आनंदामध्ये बाहेर फिरायला जातात आणि एकमेकांच्या हळूहळू जवळ येतात आणि हे बघून मात्र आता कला खूपच खुश असते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता नयना मात्र चोरी करते आणि तिला पैसे सापडतात, त्यामुळे आत्ता लगेच जाऊन सौरभला देऊन येते, म्हणजे पकडण्याचा प्रश्नच येत नाही आणि कोणाला काही कळणार सुद्धा नाही, माझ्यावर कोणाचा संशय पण येणार नाही असं म्हणून ती पटकन पैसे चोरते आणि तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. एवढ्यात मात्र तिचं साडी आणि पोट थोडंसं हलतं आणि तिथे मात्र रोहिणी असते. रोहिणीला तिच्यावर संशय आलेला असतो की आता नयना नक्कीच प्रेग्नेंट आहे की नाही, तिचं पोट नेहमी खालीवर कसं काय दिसतं आणि त्यामुळे ती तिच्याकडे संशयाने बघ.